Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
Navratra उत्सवाला प्रारंभ होत आहे. संपूर्ण देशामध्ये नवरात्री उत्सवामध्ये garba मोठ्या प्रमाणात आयोजित केला जातो, खेळला जातो. महाराष्ट्रातसुद्धा नवरात्री उत्सव जो आहे तो प्रारंभ होतो आहे. त्यामध्ये विश्व हिंदू परिषदेने काही मागण्या केलेल्या आहे या गरब्याच्या आयोजनासंदर्भात. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः महाराष्ट्र आणि गोवा प्रांताचे मंत्री आहेत गोविंद शेंडे, विश्व हिंदू परिषदेचे. काय नेमक्या विश्व हिंदू परिषदेच्या मागण्या आहेत या garba उत्सवाच्या निमित्ताने?
मागील काही वर्षापासनं आम्ही हे डिमांड करतो आहे सगळ्या garba आयोजकांकडून. या garba आयोजनामध्ये असे लोक ज्यांची ह्या भगवतीवरती काही श्रद्धा नाही, या भगवतीला मानत नाही, तिची पूजा करत नाही, अशा लोकांना या गरब्यामध्ये प्रवेश न द्यावा. त्याच्याकरता त्यांनी त्यांचे आधार कार्ड बघावे, आधार कार्ड बघून त्यांना प्रवेश द्यावा. गेटवरती सगळ्यांना तिलक असं लावून त्यांना प्रवेश द्यावा. जे प्रवेशद्वार आहे त्याच्यासमोर भगवतीची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याला त्यांनी नमस्कार करावा आणि त्याच्यानंतरच त्यांनी तिथे प्रवेश करावा. अशा काही अटी प्रत्येक garba आयोजकांनी तिथे लावल्या पाहिजे. याच्या मागचा उद्देश जो आहे तो हाच आहे की याच्यामध्ये जे काही प्रकार घडतात ते न घडो, श्रद्धाभाव, पवित्रता, शुद्धता ही तिथे राहावी, त्याच्याकरता ह्या सगळ्या अटी आम्ही लावतो आहे. अनेक garba केंद्रांनी आम्हाला याची सहमती दिलेली आहे. कोकण प्रांतामध्ये आम्ही असे पत्र आणि garba केंद्रांपर्यंत त्याचे संचालक जे आहेत त्यांना भेटून त्यांना देण्याचं काम केलेलं आहे. बाकीच्या प्रांतांमध्ये पण जो संचालक आहे त्यांना भेटून आम्ही हे निवेदन केलेलं आहे. अनेक लोकांनी हे स्वीकार केलेला आहे. त्यांनी गेटसमोर असे बोर्ड लावण्याचं कबूल केलं आहे की अशा लोकांना प्रवेश नाही देणार, आधार कार्ड पाहूनच प्रवेश देणार, असं त्यांनी आम्हाला कबुली दिलेली आहे.
Vishwa Hindu Parishad पहारा देणार आहे का काही अशा मोठ्या गरब्याच्या आयोजनामध्ये की जेणेकरून काही विशिष्ट समुदायाचे लोक त्या ठिकाणी येऊ नये किंवा त्या ठिकाणी गैरप्रकार जे आहे ते घडता कामा नये, यासाठी काही उपाययोजना विश्व हिंदू परिषदेकडून आखण्यात येत आहेत का?
जे लोक आम्हाला अशी अपेक्षा करतील, आमच्याकडून सहयोग मागतील, त्यांना आम्ही सहयोग देणार. आमचं पोलीस प्रशासनाला पण आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी पण या garba केंद्रांवरती लक्ष ठेवावं, असे गैरप्रकार तिथं न घडावे त्याच्याकरता त्यांनी पण सचेत तिथे राहावं, अशी त्यांच्याकडून पण आम्हाला अपेक्षा आहे.
पण विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ता जिथे आम्हाला जो garba केंद्र आम्हाला अपेक्षित करेल किंवा आम्हाला इथे गडबडी होते आहे, हे लोक ऐकत नाही आहेत, आम्हाला मदत करा, आमचे कार्यकर्ता तिथे मदतीला धावून जातील.
आपण बघितलं, हे होते विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र आणि गोवा क्षेत्राचे मंत्री गोविंद शेंडे यांचं म्हणणं आहे की garba उत्सवामध्ये आधार कार्ड बघूनच जी प्रवेश आहे तो देण्यात यावा, जेणेकरून त्या ठिकाणी काही अनुचित प्रकार किंवा घटना ज्या आहेत त्या घडता कामा नये. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.